इथिओपिया हा ग्लोबल साऊथ देशांसाठी एक महत्त्वाचा भागीदार असल्याचं भारतानं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इथिओपियाचे पंतप्रधान डॉक्टर अबिये अहमद अली यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही देशांदरम्यान शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. त्यामध्ये भारतानं इथिओपियाचं महत्त्व अधोरेखित केलं, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं आज वार्ताहर परिषदेत दिली. दोन्ही नेत्यांनी या बैठकीत द्विपक्षीय सहकार्याच्या विविध पैलूंचा आढावा घेतला. यामध्ये व्यापार आणि गुंतवणूक, कृषी क्षेत्र, खाणकाम, कृत्रिम प्रज्ञा, नैसर्गिक शेती, पारंपरिक औषधं या क्षेत्रातल्या सहकार्याचा समावेश होता. त्याचप्रमाणे इथिओपियाची अन्न आणि आरोग्य सुरक्षा बळकट करण्यासाठी भारत आपल्या स्वतःच्या अनुभवाचा लाभ देण्यासाठी तयार आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. त्याचप्रकारे इथिओपियानं दहशतवादाविरोधातली लढाई भारताला दिलेल्या पाठबळाबद्दल पंतप्रधानांनी इथिओपियाचे आभार मानले. शिक्षण क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वृद्धिंगत करण्यावर देखील दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली. ग्लोबल साऊथ सहकार्य अधिक बळकट करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याची आणि त्यासाठी इथिओपियासोबत मिळून काम करणार असल्याची ग्वाही पंतप्रधानांनी दिली. 1 जानेवारीपासून ब्रिक्स शिखर परिषदेचं अध्यक्षपद भारत भूषवणार असून ही परिषद भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव आहे. या परिषदेत सहभागी होण्यासाठी डॉक्टर अबिये अहमद अली यांना भारत भेटीवर येण्याचं आमंत्रण पंतप्रधानांनी दिलं.